इंग्रजी बोलताना ना काही छोटे छोटे शब्द असतात जे आपला अक्षरशः गोंधळ उडवतात, बरोबर ना? तर आज आपण त्याच शब्दांबद्दल बोलणार आहोत, म्हणजे प्रेपोजिशन्स, आणि तेही एकदम सोप्या भाषेत. असं समजा की आपण एक कोडं सोडवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आता हा प्रश्न बघा, I am in the bus की I am on the bus? काय वाटतं? हमखास पडतो ना हा प्रश्न? आपल्याला वाटतं आत म्हणजे इन, कारण आपण मराठीत तसंच म्हणतो, पण इंग्रजीमध्ये ना गोष्ट थोडी वेगळी आहे. पण काळजी करू नका, आज या सगळ्या गोंधळावर आपण तोडगा काढणार आहोत. तर यावर ना एक एकदम सोप्पा म्हणजे मॅजिक रूलच आहे, तो म्हणजे the walk rule. फक्त स्वतःला एक प्रश्न विचारायचा की त्या गाडीमध्ये आपण सरळ उभं राहून चालू शकतो का? उत्तर हो असेल तर बिनधास्त ऑन वापरा आणि जर उत्तर नाही असेल, म्हणजे चालता येत नसेल, तर वापरायचं इन. बस एवढंच. चला, आता हाच नियम आपण उदाहरणांवर लावून बघूया. बस, ट्रेन, प्लेन या सगळ्यामध्ये आपण आरामात चालू शकतो, बरोबर? म्हणून आपण म्हणतो on the bus, on the train, on the plane. पण आता विचार करा कार, टॅक्सी किंवा ट्रकचा. तिथे आपण चालू शकतो का? नाही ना, वाकून बसावं लागतं. म्हणून तिथे वापरायचं in the car, in the taxi. आहे की नाही एकदम सोपं? पण मग हे प्रेपोजिशन्स म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे? सोप्या शब्दात सांगायचं तर हे वाक्यामधले पूल आहेत, एक ब्रिज. त्यांचं काम काय? तर दोन शब्दांना जोडणं आणि त्यांच्यातला संबंध काय आहे हे दाखवणं. म्हणजे हा छोटासा शब्दच वाक्याला खरा अर्थ देतो. ओके, तर हा कोड सोडवण्यासाठी ना आपल्याला फक्त तीन मुख्य प्रकार समजून घ्यायचे आहेत. एक, वेळ; दोन, जागा आणि तीन, हालचाल. बस, हे तीन प्रकार कळले की आपलं काम एकदम सोपं होणार आहे. चला तर मग सगळ्यात आधी बघूया वेळेबद्दल बोलणारे प्रेपोजिशन्स. आणि हे लक्षात ठेवायला एक भन्नाट ट्रिक आहे, the pyramid of time, म्हणजेच वेळेचा पिरामिड. हे बघा, इथे किती मस्त दाखवलंय. पिरामिडचा पाया सगळ्यात मोठा असतो, बरोबर? तसंच इन वापरलं जातं मोठ्या कालावधीसाठी, म्हणजे महिने, वर्ष, ऋतू, जसं की in 1995, in summer. आता थोडं वर येऊ. मध्ये आहे ऑन. हे वापरतात थोड्या स्पेसिफिक गोष्टींसाठी, म्हणजे दिवस आणि तारखा, जसं की on Sunday, on 15th August. आणि पिरॅमिडचं टोक एकदम स्पेसिफिक, बरोबर? तिथे आहे ॲट. हे वापरतात अगदी अचूक वेळेसाठी, जसं की at 6 AM, at noon. सोपं आहे ना? मोठ्यातून छोट्याकडे जायचं. ओके, वेळ तर झाली. आता वळूया जागेच्या कोड्याकडे, म्हणजे जागा दाखवणारे प्रेपोजिशन्स. आणि हे समजायला आपण एक सोपी कल्पना करूया. समजा आपल्याकडे एक बॉक्स आणि एक बॉल आहे. ठीक आहे, तर तो बॉल जर बॉक्सच्या आत असेल तर आपण काय म्हणणार? बरोबर, in. The ball is in the box. तसंच the clothes are in the cupboard. आता तोच बॉल जर बॉक्सच्या वर ठेवला असेल, म्हणजे तो बॉक्सच्या पृष्ठभागाला टेकलेला आहे, तर आपण म्हणणार on. The ball is on the box. तसंच the book is on the table.
कळला फरक? इन म्हणजे आत आणि ऑन म्हणजे वर, पण पृष्ठभागाला स्पर्श करून. आता अजून दोन शब्द बघूया, ओव्हर आणि अंडर. समजा एखादी गोष्ट वर आहे पण ती पृष्ठभागाला टेकलेली नाहीये, म्हणजे हवेत आहे, तेव्हा वापरायचं ओव्हर. जसं की the fan is over my head. तो डोक्याला लागत नाही, वर फिरतोय. आणि एखादी गोष्ट खाली असेल तर सरळ वापरायचं अंडर. जसं की मांजर टेबल खाली बसलंय. The cat is under the table. बरं, आता एक अशी जोडी बघूया जिथे लोकांचा हमखास गोंधळ होतो, बिटवीन आणि अमॉंग. पण यातला फरक खरं तर एकदम सोपा आहे. लक्षात ठेवा, जेव्हा फक्त दोनच गोष्टींच्या मधली गोष्ट असेल तेव्हा वापरायचं बिटवीन. जसं की रोहन राम आणि श्यामच्या मध्ये बसला आहे. पण जेव्हा दोनपेक्षा जास्त म्हणजे अनेक गोष्टींच्या किंवा लोकांच्या मध्ये एखादी गोष्ट असते तेव्हा वापरायचं अमॉंग. जसं की the teacher is standing among the students. दोनसाठी between, अनेकांसाठी अमॉंग. सोप्पं आहे. चला, आता आलो आहोत आपण आपल्या तिसऱ्या आणि शेवटच्या प्रकाराकडे, हालचाल आणि दिशा दाखवणारे prepositions. हो, इथेही अनेकांचा गोंधळ उडतो, पण आपण तो सोडवूया. इन विरुद्ध इनटू यातला फरक ना फक्त एका शब्दात आहे, तो म्हणजे हालचाल. बघा, इन वापरतो जेव्हा एखादी गोष्ट आधीच आतमध्ये आहे, स्थिर आहे. जसं की the students are in the classroom. विद्यार्थी आधीच वर्गात आहेत. पण इनटू वापरतो जेव्हा हालचाल दाखवायची असते, म्हणजे बाहेरून आत येण्याची क्रिया. जसं की the teacher came into the classroom. शिक्षक बाहेरून आत आले. कळलं? एकात स्थिरता, दुसऱ्यात हालचाल. असाच एक छोटासा पण महत्वाचा फरक आहे टू आणि टुवर्ड्समध्ये. टू तेव्हा वापरायचं जेव्हा आपलं फायनल डेस्टिनेशन म्हणजे पोहोचायचं ठिकाण ठरलेलं आहे. जसं की I am going to school, म्हणजे मी शाळेतच जाणार आहे. पण टुवर्ड्स म्हणजे फक्त च्या दिशेने, मी त्या दिशेने जातोय पण तिथेच जाईन असं नाही. जसं की I am walking towards the station, म्हणजे मी स्टेशनच्या दिशेने चाललोय, कदाचित त्याच्या पुढच्या दुकानात जाईन. कळाला फरक? एक आहे फायनल डेस्टिनेशन, दुसरा आहे फक्त दिशा. तर हे होते आपले तीन मुख्य प्रकार, वेळ, जागा आणि हालचाल. पण थांबा, अजून संपलेलं नाहीये. जाता जाता एक खास बोनस टिप आहे जी खूपच महत्वाची आहे. ऐकायला विचित्र वाटेल, पण कधी कधी preposition न वापरणं हेच बरोबर असतं. हो, काही शब्दांच्या आधी preposition लागतच नाही. जसं की next week, last Friday, every day. आपण अनेकदा I saw him on last Friday असं म्हणतो, पण ते चुकीचं आहे. बरोबर वाक्य आहे I saw him last Friday. ऑनची गरजच नाही.
ही टिप खूप उपयोगी आहे, त्यामुळे नक्की लक्षात ठेवा. बघा, हे सगळे नियम आणि ट्रिक्स खूप छान आहेत, पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. Prepositions शिकण्याचा सगळ्यात उत्तम मार्ग म्हणजे प्रॅक्टिस, सराव. आता हे ऐकतानाच आपल्या आजूबाजूला बघा, काय दिसतंय? मोबाईल टेबलवर आहे. The mobile is on the table. पंखा डोक्यावर आहे. The fan is over my head. अशी छोटी छोटी वाक्य मनातल्या मनात बनवायला सुरुवात करा. तर मग लक्षात आलं असेल की हे छोटे छोटे शब्द किती पॉवरफुल आहेत. ते वाक्याचा अख्खा अर्थ बदलून टाकू शकतात, नाही का? त्यामुळेच त्यांच्याकडे लक्ष देणं आणि सराव करत राहणं खूप महत्वाचं आहे. आशा आहे की आजच्या या माहितीचा नक्कीच फायदा होईल.